हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण बघतोय जराशा वेगळ्या प्रकारची वाक्य. काय वाक्य आहेत ती रचना सांगते. व्हॉट्स there to असं म्हणून डॅश डॅश केलं आहे मी आणि प्रश्न विचारला आहे, क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. म्हणजे आपण प्रश्न विचारतो आणि ह्या तीन शब्दांनी सुरुवात करतो, व्हॉट्स there to आणि प्रश्नचिन्ह. आता व्हॉट्सचा फुल फॉर्म आहे what is, what is there to. पण बोलताना आपण what is there to असं सेपरेट न बोलता व्हॉट्स there to आणि मग ते काय असेल ते म्हणायचं पुढे. आता अजून एक गोष्ट, ह्या कन्स्ट्रक्शनमध्ये मी 10 वाक्य अशी लिहिली आहेत. प्रत्येक वेळेला टू नंतर क्रियापद यायला हवं, टू नंतर क्रियापद असायला हवं. समजा क्रियापद सोडून वेगळा शब्द असेल तर त्या शब्दाच्या आधी एक वेगळं क्रियापद घालायला हवं. फक्त टू नंतर क्रियापद हे लक्षात ठेवायचं या रचनेत. What's there to dash dash करण्यासारखं काय आहे त्यात असं जे म्हणतो ते वाक्य बघूया, स्पष्ट होईल. सुरुवात करते. What's there to laugh, what's there to laugh, what's there to laugh, हसण्यासारखं काय आहे त्यात. What's there to cry, what's there to cry, what's there to cry, रडण्यासारखं काय आहे त्यात. आता टू लाफ, टू क्राय दोन्ही क्रियापद आहेत. What's there to think, what's there to think, विचार करण्यासारखं काय आहे त्याच्यात. परत टू थिंक क्रियापदे. What's there to get upset, what's there to get upset, upset म्हणजे अस्वस्थ होण्यासारखं काय आहे त्याच्यात. आता इथे आपण डायरेक्टली फक्त म्हटलं नाही की व्हॉट्स there to upset, कारण अपसेट हे क्रियापद नाही आहे, म्हणून गेट हे क्रियापद आपण आधी घेतलं. गेट अपसेट म्हणजे अस्वस्थ होणे, म्हणून टू गेट अपसेट असं आपण ॲड केलं. What's there to get upset, upset होण्यासारखं, अस्वस्थ होण्यासारखं काय आहे त्यात. What's there to get angry, same way इथे सुद्धा अँग्री हे क्रियापद नसल्यामुळे गेट हे क्रियापद आधी त्याला घेतलं. What's there to get angry, रागावण्यासारखं काय आहे त्याच्यात. What's there to be stubborn, what's there to be stubborn, stubborn म्हणजे हट्टीपणा, हट्टीपणा करण्यासारखं काय आहे त्यात, म्हणून हट्टी असण्यासारखं अशा अर्थी आपण बी हे क्रियापद घेतलं. टू नंतर आपण बी हे क्रियापद घेतलं. What's there to be stubborn, हट्टीपणा करण्यासारखं, हट्टी असण्यासारखं काय आहे त्याच्यात. What's there to run away, what's there to run away, to run क्रियापदे आणि टू रन अवे पळून जाणं, पळून जाण्यासारखं काय आहे त्याच्यात.
What's there to be afraid? What's there to be afraid? Afraid म्हणजे घाबरणं. What's there to be afraid? घाबरण्यासारखं काय आहे त्यात? परत इथे सुद्धा अफ्रेड हे क्रियापद नसल्यामुळे बी म्हणजे असणे हे क्रियापद आपण घेतलं. Next, what's there to tease? What's there to tease? Tease क्रियापदच आहे. चेष्टा करण्यासारखं काय आहे त्याच्यात? चिडवण्यासारखं काय आहे त्याच्यात? टू टीज चिडवणं. What's there to take tension? What's there to take tension? Tension परत क्रियापद नाही म्हणून टू टेक टेन्शन, टेक हे क्रियापद आहे. टेन्शन घेण्यासारखं काय आहे त्यात किंवा ताण असण्यासारखं काय आहे त्यात? What's there to take tension? ही अशी रचना अमुक अमुक करण्यासारखं काय आहे त्याच्यात असं जे आपण सर्रास बोलतो, इंग्लिशमध्ये बोलताना असं करायचं आहे. व्हॉट्स there to त्यानंतर क्रियापद. What is हा फुल फॉर्म बोलताना मात्र आपण शॉर्टमध्ये व्हॉट्स असंच युजली बोलायचं असतं. सो 10 वाक्य उदाहरण म्हणून निश्चित वापरा अशी कन्स्ट्रक्शन बोलता बोलता इंग्लिश छान असल्याचं त्यावरून समजतं दुसऱ्या लोकांना. सो आज मी इथेच थांबते. Thank you very much for watching this video today. Bye.